आई, आज काय स्पेशल?
आज आपण एक नाश्ता रेसिपी पाहूया. तर ही आहे कोबीपासून बनवलेली नाश्ता रेसिपी. अतिशय चविष्ट अशी ही रेसिपी आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी. करूया रेसिपीला सुरुवातच. सुरुवातीला कोबी घेतलेला आहे. कोबी स्वच्छ धुवून सुरुवातीलाच घेतलेला आहे. तर सुरुवातीला जेवढा आपल्याला पाहिजे तेवढा कोबी कट करून घेतला आहे. या ठिकाणी अर्धा कोबी मी कट करून घेतलेला आहे. या पद्धतीने तुकडे करून घ्यायचेत आणि चॉपरमध्ये हे तुकडे घालून घेतलेले. चॉपरमध्ये हा कोबी आपण बारीक करून घेणार आहे, म्हणजे खूप छान बारीक असा हा कोबी कट होतो. तर तुम्ही सुरीनी पण हा कोबी कट करू शकताय, पण आपल्याला एकदम बारीक असा हा कोबी या ठिकाणी पाहिजे. तर ही नाश्ता रेसिपी अतिशय चविष्ट, मुलांना डब्यामध्ये देता येईल अशी आहे आणि सकाळच्या घाई गडबडीत पण एकदम झटपट तयार होणारी ही नाश्ता रेसिपी. या पद्धतीने कोबी कट करून झाल्यानंतर हा तुम्हाला दाखवते, खूप एकदम बारीक असा हा कोबी या चॉपरमध्ये कट करून झालेला आहे. तर आपण एक स्टीलच्या बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर राहिलेला कोबी पण याच पद्धतीने आपण बारीक करून घ्यायचं आहे. तर ही रेसिपी तुम्ही मुलांना डब्यामध्ये पण देऊ शकता, अशी ही रेसिपी आहे. सर्व कोबी बारीक करून झाल्यानंतर आपण एक वाटण बनवणार आहे याच्यासाठी लागणारं. तर 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या, मिरच्या ह्या तिखट नाही आहेत त्यामुळे 3 घेतलेल्या आहेत. 8 ते 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं आणि 1 चमचा भरून जिरे घालून घेतलेले आहेत. हे सर्व मिश्रण वाटून घेतले मिक्सरला. आणि या ठिकाणी आपण आता डाळ भिजवलेली आहे. अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ 1 तासाकरता भिजत घातली होती. छान अशी ही डाळ भिजल्यानंतर आपण परत एकदा धुवून घेतलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यात घालून घेतोय.
पाणी न घालता छान असं हे मिश्रण वाटून आणायचं परत एकदा. तर तुम्ही पाहू शकताय एकदम बारीक असं हे वाटण तयार झालेले. तर हे वाटण आपण ह्या कोबी चिरून घेतलेला आहे त्या मिश्रणातच काढून घेतोय. आता आपण यामध्ये लाल तिखट 1 चमचा भरून घातलेले आहे, पाव चमचा हळद घातली आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेले. अगदी पाव चमचा हळद पण घालून घ्यायची. 3 चमचे तीळ घालून घेतलेले आणि बारीक चिरलेली कोथिंबीर 1 वाटी भरून घालून घ्यायची. आणि या ठिकाणी आता आपण कुठलंही पीठ वापरू शकतोय, पण मी या ठिकाणी तांदूळाचं पीठ वापरलेलं आहे. तर 0.75 कप पीठ या ठिकाणी घेतलेलं आहे आणि त्यातलं थोडं थोडं करून पीठ घालून हे मिश्रण घट्ट असं मळून घ्यायचंय. तर राहिलेलं पीठ पण आपण यामध्ये घालून घेतोय, म्हणजे या मिश्रणात लागेल असं पीठ आपण घालून घ्यायचंय आणि थोडासा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने हा गोळा मळून तयार झालेला आहे. आता आपण जसं थालीपीठ लावतो तव्याला त्या पद्धतीने हा गोळा लोखंडी तव्याला तेल लावून भरपूर घ्यायचे आणि हा तव्याला या पद्धतीने छान असं थापून घ्यायचंय. खूप छान असे हे कोबीचे नाश्ता रेसिपी लागते. आणि हा तवा आता आपण एकदम मीडियम गॅसवर ठेवायचा आहे. लोखंडी तव्यातच हे थालीपीठ लावून घ्यायचंय, म्हणजे खूप छान खरपूस अशी कोबीची थालीपीठ होतात. तर या पद्धतीने थोडं जास्त तेल घालून आपण दोन्ही बाजूनी हे थालीपीठ भाजून घेणार आहे. तर हे एक तयार करून झालेले आणि डिशमध्ये काढून घेतलेले. याच पद्धतीने राहिलेले पण थालीपीठ करून घ्यायचे. तर या अशा पद्धतीने दोन्ही थालीपीठ तयार करून झाले. दुसरं थालीपीठ लावत असताना तवा थोडासा थंड करून घ्यायचा आहे आणि मगच त्याच्यावर थालीपीठ लावून घ्यायचं आहे. तयार झालेले. आपण याच्यासाठी लागणारी एक चटणीची रेसिपी पाहूया. तर त्याच्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलंय. मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी भाजलेले शेंगदाणे, अर्धी वाटी डाळे घालून घेतलेले, 2 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 2 हिरव्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर, 2 चमचे दही घालून घ्यायचे. जर या ठिकाणी दही नसेल घालायचं तर अर्ध लिंबू पिळलं तरी ही चटणी खूप छान चविष्ट लागते. चवीनुसार मीठ घालून घेतले आणि एक छोटी वाटी भरून पाणी घालून घ्यायचे. मिक्सरच्या भांड्याचं झाकण लावून घ्यायचे आणि छान असं हे मिक्सरला चटणी बनवून आणायची. तयार झालेली चटणी बाउलमध्ये काढून घेतोय. तर या चटणीसोबत हे कोबीचं थालीपीठ किंवा नाश्ता रेसिपी खूप छान लागते. अतिशय स्वादिष्ट अशी ही रेसिपी आहे. तर अशी ही लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच खाता येईल अशी ही रेसिपी, मुलांना टिफिनला देता येईल अशी ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.